तर आता बघा ताई सगळे गेले तिकडं जयंतीला आणि सागर ह्यांनी थोडंसं खाल्लं खायला आणि आता शूटिंग करतात. एक तास झालं.
शेवटचा सीन राहिलाय मधला.
हां, शेवटचा सीन आहे संध्याकाळचा. बघा सीन आहे अंधाराचा, भूताचा. लेकरं भूतालाही भेट्यात तसा सीन आहे बघा. आणि घरात पळत येतात आणि मी त्यांना खवळते. हाय राधा, काय नाही.
ठेवलं
काय होतंय? कृष्णा कुठं? इकडं केली शिकोटी सगळ्यांनी, रोजच करतात तसं म्हणायला इकडं. पोरांची शूटिंग झाली आणि भांड्याचा पाळा पण घासला, किचन वाटा पण साफ केला, धुवून घासून घेतला चांगला. आणि सकाळीच नीट केलं होतं गॅस, सगळं सकाळीच घासलं होतं. आणि धपाटी केलेली संपली बघा. आणि आता लय भूक लागली, म्हणजे मला बराच वेळ झाला भूक लागली तिकडनं आल्यापासून. पण काम होतं, दुर्गा रडत होती, शूट चालू होतं लेकरांचं बाहेर. तर मी आत्यांना बघा दुपारी डाळीची आमटी केली, ती दुपारची भाजी पण आहे, सकाळच्या 4-5 चपात्या, मग अशी थोडं घास घास खाल्लं ह्यांनी केलेलं बघा, त्याच्यामुळे एवढं भूक नाही. ह्यांनी म्हणलं चल मला पण वाढ जेवायला, भूक लागली त्यांना. त्यांनी किती का अर्ध तर धपाटं खाल्लं होतं. तर म्हणलं चला घेऊ जेवण करून, मला लय भूक लागली. जेव्हा म्हणलं दुर्गा पण झोपली. तर कांदा लय तिखट आहे बघा, इथं सगळं सामान घेतलं. तर आता आमटी पण झाली गरम, मटकीच्या डाळीची आमटी केली बघा मी दुपारी. आत्यांना आल्या आल्याला भूक लागली होती, आत्यांनी जेवण नव्हतं केलं तिकडनं येताना बघा. दुर्गा माव पण झोपली, तिचं तोंड धुवायचं होतं, लय रडत होती, झोपेला आलती. ही काय बाहेरनं जेवण करून आली, त्याच्यामुळे नको म्हणते. होय, काय खाऊन आली?
पनीरची भाजी, राईस, रोटी.
होय, चल मी जेवते. ओम काय करतो? चला आता जेवण हे झालं, आता म्हणलं झोपावं लवकर बघा. दुर्गा पण 8 वाजायच्या आधी झोपली, 10:30 वाजले आता. सगळं घरातलं पसारा हे आवरलं आणि झोपा म्हणलं आता, कंटाळा आलाय. रोज रोज कसा दिवस जातो ते पण कळत नाही. ओमचा अभ्यास घेणं आहे नाही आठवड्यात बघा. तर राधू पण झोपली, तिने काय जेवण नाही केलं, वरचंच खायला खाल्लं, त्याच्यामुळे म्हणली भूकच नाही. आणि कपड्याच्या घड्या घालायच्या राहिल्या, आता काय ताकदच नाही. म्हणलं राहून द्यावा असा ढिगारा, सकाळ घड्या घालावा. तर सगळा अंधार दिसतोय बाहेर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही रात्री बघितलंच असेल बघा, ताई आलत्या आणि लग्नाला पण गेल्या होत्या आणि सिटी गेलत्या ट्रिपला, तर यायच्या होत्या निम्या रात्रीच बघा 1-2 वाजता. तर ह्यांना पण जायला उशीर झालता आणि ह्यांचे पण किरकिरीमध्ये चालू होती, त्यांना आम्ही बळच थांबवून घेतलं. मग ताई थांबल्या. मग त्यांना बघा त्या दिवशी बघा वड्या खायच्या होत्या, मी केल्या होत्या आणि ताई अचानकच आलत्या, त्या त्यांना लय आवडल्या होत्या. मग रविवारी बघा, सॉरी सॉरी, शनिवारीच मला आत्या म्हणल्या होत्या वड्या कर संध्याकाळी, पण मला त्या दिवशी लय काम होतं, त्याच्यामुळे करणं झालं नाही. संध्याकाळी लय कंटाळा आलता आणि स्वयंपाक पण लवकरच संपला होता दुपारचा आणि लेकरांना भुका लागल्या होत्या. ते वड्या करायचं म्हणलं की उशीर लागतो. मग आत्याला म्हणलं मी सकाळ कर. आता इथं सगळं वड्या करण्यासाठी मी सामान घेतलं सगळं. कोथिंबीर घेतली, जिरे, अद्रक, लसूण आणि खोबरं. खोबरं जरा जास्त घेतलं कारण ह्या वड्यामध्ये खोबरं जास्त टाकलं चांगलं पण लागतं, चव येते. बेसन पीठ घेतलं 2 वाटे टाच भरून बघा, 2 वाटे बेसन पीठ घेतले. त्याच्यामध्ये पिठाला चव येण्यासाठी मळताना थोडं मीठ घेतले आणि हळद. तरी नुसतं पीठ मळून घ्यायचं एवढं सामान मिक्स करून आणि हे चांगलं कुटायचं आहे. आणि शेंगदाणे पण भाजून घेतल्यात. शेंगदाणा कुटायचं आणि सामान शेंगदाण्यामध्येच कुटायचं मिक्स करून, लय बारीक पण नाही. चला आता सगळं सामान बारीक करून घेतलं इथं आणि कूट पण घेतलं आहे बारीक करून, शेंगदाणा पण घेतला बारीक करून. तर एकत्र काय बारीकच होत नव्हतं, वेगवेगळं केलं. आता हे मिसळायचं. कोथिंबीर पण घेतली चिरून, घरगुती काळा मसाला आणि मटण मसाला, सुहाना पुढे बघा ती, तर ह्याने चव येते म्हणून हे पण टाकलं. आणि हे पीठ पण मळून घेतलं बेसन पीठ. चला आता हे मिक्स करून घेते, चवीनुसार मीठ पण टाकले. इथं बघा आता मी बेसन पिठाच्या गोळ्या करून घेतल्यात. पीठ आपलं मळून घेतलं होतं त्याच्या, आणि असा मसाला पण तयार करून घेतला. असा मसाला एवढा झाला, एवढा काय लागणार नाही, राहिलेल्या ह्याची आमटी करायची. तर चला आता हे लाटून घेते आणि मसाला भरून घेते त्याच्यामध्ये. 10 वाजल्यापासून ही मसाला करते सामान नीट करून. 10:30 वाजल्या, अर्धा तास झालं. यात किती स्वयंपाक झाला असता. पाणी पण उकळायला ठेवलं आहे बघा, आणि त्याच्यावरती चाळणीला लावले तेल चिटकू नाही म्हणून. इथं लाटी लाटून घेतली, लय जाड पण नाही लाटली आणि लय पातळ पण नाही लाटली. आता हे कुटाचा मसाला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं पाहू शकता मी मसाला सगळा लाटेवरती पसरून भरून घेतलाय. आता ह्याला अशी धमती करायची, गडेवर गडे घालून घ्यायची बघा ह्याची. मी बघितलं होता बघा, मी कूट भरून घेतला होता आणि त्याची घडीवर घडी घातली आणि असं कडने पण धमतं करून घेतले. तर झाली वडी तयार. झाल्या बघा वड्या करून आणि आता शिजायला ठेवल्यात म्हणजे उकडायला. तर आता हे चिटकणार, एका एक टाकली म्हणलं की चिटकणार आणि फुटणार पण. आणि ह्या 3 लाटाच्या राहिल्या, भरायच्या पण राहिल्या, कारण जागाच नाही त्याच्यामध्ये. तेलामध्ये तळून घ्यावा लागतं ना आता ह्याला. काय ग तुझं सगळा मसाला पीठ एकात करते या. पण ठेवून घेतलं, कारण 5-10 मिनटं चांगलं वाफलून निघतात, झाकल्या पडदिस ना शिजून पण निघतात बघा. दोन तर बघा, रविवारी मी वड्या केल्या होत्या ताईंसाठी, भाऊंसाठी, म्हणजे सगळ्यांनीच खाल्ल्या बघा त्या. आणि ते करून झाल्यानंतर मला व्हिडिओ पण घेणं झालं नाही. दुर्गा रडत होती बघा आणि हिकून तिकून काम आणि ते उशीर झालता वड्या करायला. मग ते कापल्याला पण दाखवलं नाहीत, फक्त तळण थोडा व्हिडिओ घेतला का तोड दाखते माझं तू, आणि तीच तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवलं. आणि मग ताईंनी पण जेवणही केलं होतं, भाऊंनी पण. आता ताई भाऊ त्यांच्या घरी गेल्यात तरी मी व्हिडिओ टाकला नाही. मला त्या दिवशी टाकायचा होता पण कामाने काय मला टाकणं झालंच नाही. आणि काल एडिट करायला घेतला तोपर्यंत दुपारी भाऊन ताई आलते, मग ते एडिटिंग करायचं राहून दिलं आणि थोडंसं काम पण होतं त्याच्यामुळं सरसकट काल व्हिडिओ घेतला, ताई भाऊ आलते त्या टायमाला आणि टाकला चॅनलला अपलोड करून. हान मला टाक्यात चांगलं म्हणून काल पण व्हिडिओ हा मागं राहिला. म्हणलं आज तरी टाका. रात्रीचा थोडा लेकरांचं शूटिंग हे घेतलेलं ते आणि हे त्या दिवशी वड्या केलेल्या, तर टाका म्हणलं. एडिटिंग केला आणि म्हणलं थोडं बोलून सांगा. महाग राहिलेला व्हिडिओ आजचा, सॉरी कालचा रात्रीचा आणि ते दिवसचा म्हणलं मिसळून. काय बाई पोरगी काय बोलती मलाच काय नाही हो. काय सांगा म्हणलं तुम्हाला ते दिवसा व्हिडिओ आहे आणि निम्मा निम्माच घेणं झालं. काय सारखं हं हं हिला केक खायचाय. बाहेर तिथं केक टाकलाय खराब झालेला, तर अश्विनी ताईंनी जाते त्या केकलाच हात करते, चल आणि चल करते या. पप्पाला म्हणती तर आणा आणा, तर आणा नाही तर माझ्या मागं लागले सपकून. हो ना, वाटते धरून चांगलं त्याला माकार सपको का त्याला धरून. जा आपा आलं, जा आपाकडं पण. आपा पण झोपल्यात तिकडं आहे तर. राधा गेली ट्युशन. आणि सकाळपासून व्हिडिओ असून पण टाकला नाही मी, कंटाळा झाला हा व्हिडिओ आता एडिट करायला, राहिला की मागं पडतंय. काय म्हणलं आता तरी टाका. झोपत पण नाही. जा कृष्ण आहे बाहेर खेळतोय. तरी रात्री मी कृष्णाला घरी लावला होता. आठवडा झाला इथंच असतो ते झोपायला पण हे करायला, पण मी फक्त दाखवत नाही जास्त करून व्हिडिओमध्ये.